मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन चिली स्टार्टर. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर अगदी चविष्ट. इथे मी साधारण दोन वाटी इतकं सोयाबीन दहा ते बारा मिनटं भिजत घातलं आहे आणि आता ते आपण अशा पद्धतीने स्क्वीज करून छान एका भांड्यात काढून घेणार आहोत. इथे एका कढईमध्ये मी एक चमचा इतकं बटर घातलं आहे आणि त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेला लसूण आणि अद्रक आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा कापून छान परतवून घेऊया. कांदा छान परतल्यानंतर त्यात पाव चमचा इतका लाल तिखट आणि पाव चमचा इतकी मिरे पावडर, त्याचबरोबर आपण यात घालणार आहोत पाव चमचा इतकं चिली फ्लेक्स, पाव चमचा ऑरिगॅनो आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण घातल्यानंतर आपण छानपैकी एकदा पुन्हा हे मिश्रण परतवून घेऊया. हे मिश्रण साधारण आपल्याला एक मिनटं इतकं परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला साधारण अर्धा मिनटं इतकं हे उकळवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यात छान किसून घेतलेलं चीज घालणार आहोत. तुम्ही इथे चीज स्लाइसचाही वापर करू शकता. आणि आता आपण जे स्क्वीज करून घेतलेलं सोयाबीन आहे ते सगळं सोयाबीन आपण यात सोडून साधारण दोन मिनटं इतकं आपण ते शिजू द्यायचं आहे. सोयाबीन हा प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत आहे, म्हणून आहारात सोयाबीन हे हवं. त्याचबरोबर सोयाबीनच्या सेवनाने हाडे मजबूत होतात, हृदयविकाराचा धोका टळतो, वजन नियंत्रणास राहण्यास मदत होते. असे एक न अनेक सोयाबीन खाण्याचे फायदे आहे. आणि सोयाबीनचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सोयाबीन हार्मोन बॅलन्स ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं कार्य पार पाडतात. त्यामुळे हे सुपर फूड तुमच्या आहारात नक्की ॲड ऑन करा. रेसिपी कशी वाटली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family. आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा. धन्यवाद.